पंतप्रधान झाले तर देश कर्जात बुडेल असं विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय.
वर्षा काकडे, सुचिता पिंगाडे, शिरीष सबने, श्री विहार पाटील, श्री मेघा स्वाती,
आपण महायुतीत आहात, वारंवार नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याची भाषा महायुतीतून केली जाते, कसं बघता या विधानाकडे?
खरं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये या देशाची नेत्रदीपक प्रगती नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेली आहे.
मेघा अवाती, निखिल कांबळे, तन्मय बेंद्रे, मंगेश देवक, श्री आनिश काझी,
विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आज तुमचा माझा भारत एक वेगळं स्थान त्या ठिकाणी मिळतो आहे. अशा वेळेला देशाला प्रगतीपथावरती नेण्यासाठी काय पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी अनेक विकसित असलेल्या राष्ट्रांनी सुद्धा कर्ज घेतलेलं आहे.
आदर्श राणे, मोहम्मद पटवईकर, राजवर्धन चव्हाण या कलाकारांनी व्यासपीठावर येऊन आपल्या आपला सन्मान स्वीकारावा अशी विनंती करते.
जपानच्या हायका यांच्याकडनं जे मिळालेलं कर्ज आहे, अटल सेतू जो बांधण्यात आला ते जवळपास शून्य टक्के दराने आहे. पण आज एक अटल सेतू बावीस किलोमीटर लांबीचा या देशातील सर्वाधिक जो पूल झाला तो तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्याला जोडणार आहे. अशा अनेक पायाभूत सुविधा, रस्ते, विमानक्षेत्र असेल, रेल्वे असेल,
अदिती धेत्रे, किमया धेत्रे, सुचिता पिंगटे,
इतरही बाबतीमध्ये असेल, या नेत्रदीपक पैसे केले गेलेले आहे आणि राजकीय हेतूने कदाचित हे वाक्य असू शकतं.
रुपेश कर्णेकर,
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक डाव त्या ठिकाणी शरद पवारांकडून खेळला जातोय असं बोललं जातंय आणि अनिल तटकरे यांना देखील त्यांनी त्यांच्या गटामध्ये घेतलंय, कसं बघता, हा फटका बसेल आपल्याला?
एक असा की या बाबतीमध्ये मी अधिक काही बोलू इच्छित नाही. एकतर कौटुंबिक आहेच, त्याहीपेक्षा गेले अनेक वर्ष हे सगळं मी अनुभवलेलं आहे. यावरती भाष्य काय करण्यापेक्षा आता निवडणुकीला निर्धाराने सामोरं जाणं, महायुतीने हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडला तर या निवडणुकीला तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणं असं पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलेलं आहे.
मगाशी अनावरण
आणि माझ्या मनातही ठामपणाचा विचार आहे की आगामी निवडणुकीला सामोरं महायुतीने उमेदवारी दिल्या जायचं.
माझ्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गडकिल्ला सेलचे अध्यक्ष योगेशजी शेलार यांचं नाव
तर भाजपकडून
पण या या तीन
अनावरण करावं गेलं, त्यांचं जाहीररित्या दिलगिरी व्यक्त करतो.
धैर्यशील पाटील असतील किंवा विद्यमान तुम्ही आहात खासदार, आता शिंदे गटाने देखील उडी घेतलेली आहे, तर ते तीन पक्षाचा
मी माझे सहकारी
कसा तिढा सोडवणार?
अमितजी उघडे यांना
संघर्ष कसा होईल?
मी आपल्याला ते सांगितलं की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या गेलेल्या आहेत.
विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. सन्मान्य शेलार.
याच्याबद्दलची योग्य ती नोंद माननीय अमितभाई शाह यांनीसुद्धा घेतलेली आहे.
अदिती धेत्रे, किमया धेत्रे,
मी अतिशय जाणीवपूर्वक नम्रतापूर्वक निदर्शनास आणू इच्छितो आहे.
समीना मुजावर, निवास पाटील, श्री
मुख्यमंत्री महोदय, देवेंद्रजी, अजितदादा या सर्वांना त्या गोष्टी ज्ञात आहेत आणि म्हणूनच मी सांगितलं की पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने महायुती आगामी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाईल रायगडसह.
चैतन्य शिंदे, मनाली सुद्री.
दम देत असाल तर माझं नाव शरद पवार आहे.
कलाकारांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते.
कसं बघता या विधानाकडे?
मला असं वाटतं की आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या संदर्भामध्ये एक खुलासा केलेला आहे. श्रद्धेय पवारसाहेब आमच्या सर्वांचे दैवत आहेत. मी गेले अनेक वर्ष पवारसाहेबांच्या राजकारणामधला एक कार्यकर्ता आहे, शिलेदार आहे. पण आज संतप्तपणाने पवारसाहेबांनी का अशा पैच्या प्रतिक्रिया दिल्या याचं आकलन मलाही त्या ठिकाणी होऊ शकत नाही.
श्री दत्ताराम वाघमारे, सागर जाधव, श्री सागर जाधव,
खरं तर एका कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या परिसरामध्ये पक्षांतराच्या बाबतीमध्ये जे होतं त्या बाबतीमध्ये सुनील अण्णा शेळकेंनी एक माफक पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या होत्या, परंतु काही हितसंबंधी मंडळींनीच वेगळं सांगण्याचा प्रयत्न केला की सुनील अण्णांनी दमदाजी केली. वास्तविक पाहता सुनील अण्णा शेळकेंना मावळची जनता ओळखते.
श्री सागर जाधव,
नव्वद हजारापेक्षा जास्ती फरकाने ते निवडून आलेले आहेत.
कृष्णा सुतार,
त्यांच्याकडनं असं कुठल्याही पद्धतीचं कधीच कृत्य घडू शकत नाही.
तृप्ती पाटील, साक्षी धोत्रे,
कदाचित काय समज गैरसमज झाला असतील, उद्याच्या काळाच्या ओघामध्ये ते दूर होतील.
अश्विनी घोरपडे, रसिका घोरपडे,
सर, जागा वाटप.
जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कदाचित उद्या किंवा परवा दिल्लीमध्ये राष्ट्रीय नेते, देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या समेत बैठक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नितीन गिरीसागर, सुनीता नार्वेकर, श्री प्रदीप कांबळे
काल मी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल यांनी आम्ही अमितभाईंची भेट घेतली.
या कलाकारांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान घ्यावा अशी मी विनंती करते.
एक औपचारिक चर्चा त्या ठिकाणी झाली. मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा अमितभाईंच्या जवळ चर्चा झाली. देवेंद्रजी सुद्धा त्यांनी स्वतंत्रपणाने चर्चा त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं येत्या दोन तीन दिवसामध्ये समन्वयाच्या माध्यमातून समंजसपणे महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांचं वाटप त्या ठिकाणी होईल आणि होत असताना पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही तिन्ही प्रमुख पक्ष महायुतीतील आणि आमचे घटक पक्ष निर्धाराने निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
सर, रायगडच्या.
सर सर दोन.